नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22, 23 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये अचानक मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज 21, 22 आणि 23 जून 2024 या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रामगुंडम, हैदराबाद, जगदलपूर, रायपूर, कांतामल या भागात अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज विदर्भाच्या काही भागात आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली अतिवृष्टीचा जोर राहील. गुगस रोड, भाटाडी, वणीकायर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चारगोविके, चिमूर, ब्रह्मपुरी मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी असणार आहे. दक्षिण भागात सोनापूर, शिरपूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील.
गडचिरोली जिल्ह्याकडे अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंद्रा अतिवृष्टीची शक्यता या बऱ्याच ठिकाणी राहील. एटापल्ली, मुलचेरा, आष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकचुनलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोटलाही अतिवृष्टीचा जोर राहील. मूल, सावली, राजोळी, गडचिरोलीलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. वलनी, सिंदेवाही, तुलमाल, अरमोरी, चिरमुरा, नाटेचौक तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. मालवेरा, कुरखेडा, बलिटोला, मार्कासा, आमगाव चौकी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, चिंचघर, संग्रणीलाही जोरदार स्वरूपात राहील. दिगोरी, किमटी मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, वलनी इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड, साखरीटोळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, आमगाव, लांचीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. मंगरुळी, अकोला, खरपसर, घोटी, वनिरा, कामठी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, अडेल, गोतंगाव, उमरेड, पावणी मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्याकडे पाचगावला मुसळधार स्वरूपात राहील. हिंगणा, नागपूर, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, रामटेकलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारशिवनी, कामठी, बनेरा, घोटी, बडीगाव, विछवा जोरदार पावसाचा अंदाज हा नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे अरबी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, तुळजापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्गपिंपरी, वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट, बारबडी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे घाटंजी, करंजी, पांढरकवडा, गोमुत्री, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद अतिवृष्टीचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. वणी कार्यालय अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळणार आहे. रुई, जवई, डिग्रस, पुसद, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह राहील. धारवा, लाडखेड, नेर, यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नेरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाबुलगाव, पुलगावला मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव या भागातही मध्यम स्वरूपात राहील. धामणगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धारणी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातुरा मुसळधार पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी असून बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, खामगाव, शेवगाव, बाळापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बापरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड, मलकापूर, पिंपरी गावली मोठाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवट, चिखली, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, कुदनापूर, मेहकर तसेच बीबी, लोणार आणि जैतपूर, सप्तगाव, रिताड या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीठ, कलचना, खेडा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इनापूर, महागाव, माहूरला बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, शिवानी, जेवली, भोकर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला मुखेड, बसमत, पूर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबादला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, कंधारलाही मुसळधार स्वरूपात राहील. आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूर तसेच मठ्ठा, परतूर, आष्टी, सेलू या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, लगतचा परिसर, देगलूर, रुदूर, हाणेगाव, जकाल मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, अचोला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लर्णी, औराद शहाजानी, हलसी, बालकी, बीदर मध्यम हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी राहील. लातूर, श्रंतपाल, घाटेगाव, मुरुड, कोंडभाडा, औसा, खिंतोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बोकडा, रायनापूरला मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केजलम, चौसाळा मध्यम हलका पाऊस या भागात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, पालगाव, जांभळी, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, उमापूर या भागात मध्यम हलका राहील. पैठण, धाकेपाल, देगावणे या भागातही मध्यम हलका राहील. आणि बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. एळकुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, साईगव्हाण, चाळीसगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या सर्वच भागामध्ये बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा पाऊस, जामनेर, बोवडलाई मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, हिरापुरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल मध्यम हलका राहील. तसेच जालोड, जापुरे, घोडी, इसाले, भालवाडी, बुडकी, भालाने, सिंदखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, खपांडे, नवारी, अंमळनेर मध्यम स्वरूपात धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. धुळे, अंजंग तसेच अरबी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, चिंचली इकडे हलका मध्यम राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. देवी, दुसाने, अंचाले, शहादा, तलोडा, अक्कलकुवा, नंदुरबार तसेच असोल, खेटिया, चिचोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे उत्तर भागात जोर कमी राहील. ओझर, कळवण, चांदवड, वणी, टोटांबे मध्यम हलका पाऊस या भागात राहील. नांदगाव, मालेगाव तसेच नांद्राणे, चाळीसगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारामलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, मंजूर, देवगाव तसेच मालसाकरे, नागपूर, ओझर, जोपूल या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यताही नांदूर, शिंगोटे, समशेरपूर, तिर्डे, डुबरे, नाशिक या भागात बघायला मिळणार आहे. पश्चिम भागात जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाच्या अर्सुल, शेवगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे खोडाला, मुंडगाव, वाडिवारे, परळी तसेच खर्डी, वैशाला, सम्राट गुंडा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसे पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता शहापूर, खडवाली, पिलबी, उंबरपाडा मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, सपाले, गोडमालवाडा, पालघर, मानोर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, नरेल, पनवेल या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेठ, कर्जत, कुसरलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. आले आणि अळकुटीला हलका मध्यम राहील. खेड, चाकण, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, नार्वे, बोरी हलका मध्यम राहील आणि चाकण, आळंदी, वाघोली, शिंदे, कसमत, पुणे या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि पश्चिमेकडे जोर वाढलेला असून विहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि केटवल्ले, सासवड, जेजुरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, मिरजगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जामखेड, गाडा, आष्टीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, भालवानी, टाकळी, ढोकेश्वर हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, कोडगाव, धनगरवाडी, माका, घोडेगाव, देवळी, प्रवरा, संगमनेर तसेच अकोला, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, श्रीरामपूर, तालिकाबान या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खंडाळा, लोणात, नांदलपलटण हलका राहील. लाटे, बराट, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. मोलदिक्सल, निंदाल, देवाडी, देवळा या भागात हलका पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, पुसेवली, औंध, उमराज, कराड, कडगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून मेढा, उडाले, नरसिंहपूर तसेच रामपूर, पळूस, तासगाव, खानापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, अरवाडी, वसुटपोट, सागदेव, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे कलचित, मंदनगर, पाजपंढरी तसेच दहागाव, लोटे, चिपळूण, गुहागर, मार्गतांबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा आणि हेडवीला जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, रत्नागिरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देवरुख, बेलकर, साक्रपा, संगमेश्वरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, राजापूर, रेपटण, पूर्णागड, वडापेठ, विजयदुर्ग, खारेपाटण मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कुणकेश्वरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोंडा, कणकवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भागात राहील. वायगणी, पुईप, कासल, कडेगाव, पटेगाव, महापण, कुडल, सावंतवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला, अरोस, बंडा, पारसेम, बिचेलियम, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर आहे कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. अजरा, नेसरी, अर्दाला या भागात मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू, कोल्हापूर, जजबेल, किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कोकरुडले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. जळकाठी, किरंगी, अडाली, तेलसंगपूर, पिलर, जत, नागज, कुची, देसिंग तसेच सांगली, मालगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके, आटपाडी, दिघाची मध्यम स्वरूपात राहील. सांगोळे, पंढरपूर, भालवानी, पिलवी, अकलूज, माळशिरस इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव, वांगी, केरन, कोंडेसेल्सेस, परंडा, बिगवन या भागात जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वैरभंग, पाणीगाव, बार्शीले जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कामेगाव, बेमली, येडशी, पेठ, कळंबमासा, तारकेटबुम या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नळदुर्ग, होर्टीला मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलोर, तुगाव, जनम घोटाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर आणि धाराशिवच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.